नमस्कार. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरती सुरू. रेल्वे केटरिंग आणि टुरिझम कॉर्पोरेशनमध्ये तरुणांना नोकरीसाठी मोठी संधी. शैक्षणिक पात्रता हॉस्पिटॅलिटीमध्ये BSc आवश्यक. उमेदवाराचे वय 28 वर्षे असायला हवे. Indian railway catering and tourism कॉर्पोरेशनमध्ये भरती निघाली असून यासाठी पात्र उमेदवारांना अर्ज मागवण्यात येत आहे. हॉस्पिटॅलिटी मॅनेजर पदासाठी सहा जागा रिक्त आहेत. 30,000 रुपये पगार मिळणार आहे. वॉक इन इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन केले जाणार आहे. याशिवाय महागाई भत्ता व इतर भत्तेसुद्धा दिले जाणार आहेत. महाराष्ट्र शासनातर्फे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी सेविका मदतनीस यांची भरती. 5639 अंगणवाडी सेविका व 13,242 अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरण्यात येणार आहेत. या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा.